मिरज शहरात काल रात्री पारंपरिक उत्साह, भव्य देखावे आणि दणदणाटात नवदुर्गा मिरवणूक उत्सव साजरा करण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सर्वत्र जय माता दीच्या घोषणा आणि पारंपरिक वाद्याच्या निनादाने वातावरण दुमदुमून गेले होते. मिरवणुकीत विविध मंडळांनी भव्य सजावट, डॉल्बी साऊंड आणि पारंपरिक वाद्यांचा सुरेख संगम घडवून आणला. काही मंडळांनी पारंपरिक ढोलताशाच्या तालावर वादन सादर केले, तर काही मंडळांनी डीजे व डॉल्बीवर जल्लोष केला. मात्र मिरजेचे नाव आले की डॉल्बीमुक्त मिरवणूक होणे अशक्यच असल्याचे चित्र यंदाही स्पष्ट झाले. तरी देखील पारंपरिक वाद्याची छटा नागरिकांच्या मनाला भावणारे ठरले. यंदाच्या मिरवणुकीत मंगलमूर्ती नवरात्र उत्सव मंडळ, श्रीकृष्ण ग्रुप, बसवेश्वर नवरात्र उत्सव मंडळ, योद्धा नवरात्र उत्सव मंडळ, पैलवान नवरात्र उत्सव मंडळ, गोठण गल्ली नवरात्र उत्सव मंडळ यासह तब्बल 40 ते 50 मंडळांचा सहभाग होता. काही मंडळांनी सादर केलेले भव्य देखावे नागरिकांसाठी विशेष आकर्षणाचा विषय ठरले. या देखाव्यामध्ये सामाजिक संदेश देणारे आणि पारंपरिक कलात्मकतेचे दर्शन घडवणारे विषय होते. मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाने मोठ्या संख्येने बंदोबस्त ठेवून कायदा सुव्यवस्थेची काटेकोर अंमलबजावणी केली. त्यामुळे मिरवणूक कोणत्याही अनुचित प्रकाराविना सुरळीत पार पडली. नागरिकांनी शिस्तबद्धतेने सहभाग नोंदवल्याने उत्सव अधिकच रंगतदार झाला. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने झालेल्या या मिरवणुकीत उत्साह, भव्यता, धार्मिकतेबरोबरच लोकसहभागाचे दर्शन घडले. संपूर्ण मिरज शहर या जल्लोषात सामील झाल्याचे चित्र दृश्य पाहायला मिळाले. Sevakvani Liveसाठी मिरज प्रतिनिधी अरुण बाळासाहेब पाटील.